नमस्कार प्रेक्षकांनो, Mira's Voice या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण या इथे ठरलं तर मग या मालिकेचे अपडेट्स पाहणार आहोत. प्रेक्षकांनो, इथे नुकताच एक पुढील सुंदर असा प्रोमो आलेला आहे, त्याबद्दल अगदीच थोड्याशा आणि मोजक्या शब्दामध्ये जाणून घेऊया. प्रेक्षकांनो, इथे पुढील प्रोमो खूप सुंदर असा झालेला आहे, कारण आता जी काही प्रिया आहे, प्रिया इथे प्रतिमाला म्हणजेच की जी काही तिची आई ती मानते तिला प्रतिमाला इथे रविराजांच्या घरी घेऊन जाण्याचं तिने सुचवलेलं असतं. तिचं असं म्हणणं असतं की आता आपण या घरी किती दिवस राहणार आहोत, काही जरी झालं तरी सुद्धा आपल्याला आता इथे तिकडे जावंच लागणार आहे आणि त्यामुळे आपण इथे किती दिवस राहू शकतो असं इथे तिचं म्हणणं असतं. आणि जेव्हा ही गोष्ट सायलीला कळालेली असते, समजलेली असते, तेव्हापासून ती खूप जास्त अस्वस्थ झालेली असते. तिचं असं म्हणणं असतं की मला का असं वाटतंय की इथून आपण ह्यांना जाऊ देऊ नये. त्यामुळे ती प्रतिमाच्या खोलीत जाते, प्रतिमाच्या मांडीवर डोकं ठेवून ती झोपत असते आणि तेव्हा प्रतिमा तिच्यासाठी अंगाई म्हणत असते. तेव्हा सायलीला खूप जास्त भरून येतं. तिचा जो काही अंधुक अंधुक असा भूतकाळ आहे, आई मला इथे राहायचंय, मला सोडून जाऊ नकोस वगैरे वगैरे, ह्या अशा धुरकट गोष्टी तिला आठवतात आणि तेव्हा तिच्या डोळ्यातून अश्रूसुद्धा येत असतात. आणि तेव्हा आता सायली म्हणत असते की मला हा त्रास का होत आहे, नेमकं काय चाललेलं आहे. आणि त्याचबरोबर एका आईपासून बाळाची नाळ तुटल्यावर जेवढ्या वेदना होतात तेवढं मला प्रतिमा आत्या इथून या घरातून जाणार आहेत ही कल्पनाच माझ्या मनाला भावत नाही, नेमकं काय आहे हे आमचं नातं, असं म्हणूनच सायली खूप जास्त प्रतिमाच्या गळ्यामध्ये पडून रडायला सुरुवात करत असते. प्रेक्षकांनो, अशाच पद्धतीने आता हळूहळू हे नातं जे आहे मायलेकींचं ते फुलणार आहे. तर आता इथे जो काही अर्जुन आहे त्याला तर प्रियाच्या विरोधामध्ये काही पुरावा सापडलेला नसतो, पण तरीसुद्धा तो इथे त्याचे जे काही प्रयत्न आहे तो इथे तो सोडणार नसतो. तर अशाच नवनवीन मालिकांचे जर तुम्हाला डेली अपडेट्स ऐकायचे असतील तर आपल्या Mira's Voice या यूट्यूब चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन आणि त्यासोबतच इंटरेस्टिंग अशा एपिसोडसोबत, अपडेटसोबत. तोपर्यंत धन्यवाद.